दापोली तालुक्यातील विसापूर येथील समशेरअली नगर मोहल्ला येथे कत्तलीसाठी आणलेल्या एक लाख बासष्ट हजार रुपये किमतीच्या एकोणतीस गोवंशीय जनावरे दापोली पोलिसांनी काल सात जून रोजी सायंकाळी ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी तीन संशयितांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यातील एकाला ताब्यात घेतलं असून ऐन सणाच्या दिवशी हा प्रकार उघडकीस आल्याने दापोली तालुक्यामध्ये तणावाचं वातावरण बघायला मिळालंय. मात्र दापोली पोलिसांनी ही परिस्थिती योग्य प्रकारे हाताळल्याने कोणताही तणाव निर्माण झाला नाहीये. कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याबाबत दापोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काल सात जून रोजी दापोली पोलिसांनी गोवंशांची हत्या करणारे गोवंश आणण्यात आले असल्याची माहिती तालुक्यातील विसापूर समशेरअली नगर येथील संशयित हनीफ शेख अली मालवणकर, हासिफ हनीफ मालवणकर तसंच फारुख शेख अली मालवणकर यांच्या घराच्या परिसरात दापोली पोलिसांचे पथक साडेपाच वाजता काल सायंकाळी पोहोचले आणि त्यांनी तेथील जंगल भागात तीन जिवंत गोवंश व गोवंशाचे मांस आढळून आले आणि तसंच मांस कापण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तीन लाकडी साकटे आढळून आले. ते या गोठ्याची पाहणी केली असताना त्यामध्ये कत्तल करण्यासाठी आणलेल्या गोवंश दाटीवाटीने वेदना होतील अशा अवस्थेमध्ये दोरीने बांधून कोंडून ठेवलेल्या स्थितीत पोलिसांना आढळून आले आहे. दापोली पोलिसांनी या सर्व गोवंशांची सुटका करून त्यांना वाहनातून गोशाळेत येथे हलवले आहे. या प्रकरणी पालगड पोलिसांनी दूरक्षेत्राच्या पोलीस कॉन्स्टेबल विकास पवार यांनी दापोली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून तीन संशयितांविरोधात प्रकरणी रिटेक दापोली पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल तक्रार दाखल केली असून तीन संशयितांविरोधात या प्रकरणी पोलिसांनी हनीफ शेख अली मालवणकर याला ताब्यात घेतलंय. यामध्ये दहा बैल, पंधरा गाई आणि चार वासरं अशी एकूण एकोणतीस गुरे आढळून आली आहे.
नमस्कार, मी रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे. रत्नागिरी पोलिसांना आज मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार दापोली पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रत्नागिरी पोलिसांनी एकूण अठ्ठावीस गौवंशची सुटका केलेली आहे. त्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. यामध्ये आरोपीही आम्ही अटक केलेला आहे. कालही रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एकूण पाच गौवंशची सुटका रत्नागिरी पोलिसांनी केली होती आणि त्यामध्येही आरोपी आम्ही अटक केले होते. कृपया चुकीचे मेसेजेस पसरवून किंवा अफवा पसरवून व्हॉट्सअप मेसेज द्वारे या रत्नागिरी जिल्ह्याची शांतता भंग होईल अशी कोणतीही कृत्य किंवा मेसेजेस आपण कृपया पसरवू नये. पोलीस आपली कारवाई चोखपणे बजावत आहेत. त्यांना आपले कर्तव्य आपण पार पाडू द्याल आणि त्यांना सहकार्य कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जे कोणी असे अफवा आणि मेसेजेस पसरवत असतील आणि रत्नागिरी पोलिसांच्या निदर्शनास आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येतील. कृपया रत्नागिरी जिल्हा शांत राखण्यासाठी रत्नागिरी पोलिसांना आपण सहकार्य करा. धन्यवाद.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.